रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून शांततेचा आवाज नावाची कथा. शांततेचा आवाज आजकाल कुणी ऐकला आहे? सगळीकडे माजलाय तो कोलाहल असंख्य आवाजांचा. यंत्रांचे आवाज, वाहनांचे आवाज, माणसांचे मुद्रित आवाज, ते पटीपटींनी वाजवणाऱ्या ध्वनिक्षेपकांचे आवाज, या आवाजांच्या सर्वभक्षी दुनियेत आपला आवाज सर्वाधिक जोराने ऐकू यावा असं प्रत्येकाला वाटते. त्यासाठी जो तो किंचाळतोय, आरोळ्या ठोकतोय, वातावरण गढूळ करून टाकतोय, ध्वनी प्रदूषण वाढवतोय. जे आवाज उंच जात नाहीत ते आवाज मोठे होत नाहीत. जे आवाज माधुर्य घालवू शकत नाहीत त्यांना या कोलाहलात टिकून राहता येत नाही. त्यांची इथून हकालपट्टी होते. या नियमाने आपण हाकून दिले खालच्या स्वरातल्या विनयशील शब्दांना, आपण हाकून दिले पक्ष्यांच्या किलबिलीला, आपण हाकून दिलंय मर्यादशील युवतीच्या हलक्या पायरवाला. हे शब्द, ही किलबिल, हा पायरव, हा शांततेचा आवाज असतो. आपण हाकलून दिलंय त्या शांततेच्या आवाजाला. आणि तरीही सवड काढून आपण ऐकू लागलो तर आपल्याला शांततेचा आवाज ऐकू येतो. अगदी कान देऊन तो ऐकावा लागत नाही, पण मन देऊन मात्र ऐकावा लागतो. फार लांब जायला नको, रानात जायला नको ना, डोंगरदऱ्यात धुंडाळायला नकोत, पर्वत शिखरांवर पोहोचायला नको. रानावनात, दऱ्याखोऱ्यात, पर्वत पहाडात तर शांतता असतेच, नको इतकी असते. कधी कधी माणूस आवाजांचा गलबला ऐकायला मिळावा यासाठी वेडा होतो, इतकी शांतता असते. तिथे माणसांचा दुरावा असतो, त्यामुळे आपोआपच शांतता निर्माण होते. तिचा आपल्याला काय उपयोग? आपल्याला माणसात राहूनच शांतता मिळाली तर हवी, नाही का? मग पहाटे लवकर उठावं, नुकतं उजळतंय अशा वेळी घराच्या बाहेर पडावं, कुठला तरी एक बराचसा रस्ता घ्यावा, त्याने चालत राहावं. एकदम लक्षात येतं सारं शांत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी घरं अजून जागी झालेली नाहीत. दूध केंद्राची झडपसुद्धा उघडलेली नाही. रस्त्यावरून आपल्यासारखंच एखादं दुसरं चुकार माणूस चालतंय. वाहन एकही नाही.
रस्त्यालगतच्या झाडांवर पाखरं नुकतीच जागी होऊन कुलकुलताहेत. लांबवर एखादं कुत्रं एकटंच चाललंय. भुंकावं असं त्याच्या मनातही येत नाही. आपण चालत राहावं. फरशीवर आपल्या पायांचा आवाजसुद्धा येत नाहीये. शांतता, पूर्ण शांतता. दीर्घ श्वास घेऊन फुफ्फुसांत प्राणवायू भरून घ्यावा आणि दीर्घ अवधान ठेवून काळजीपूर्वक ती शांतता मनात भरून घ्यावी. पाठोपाठ येणाऱ्या धांदल धावपळीच्या दिवसासाठी मन शांत राहायला तिचा नक्कीच उपयोग होईल. रात्री दिवसभराचं काम संपल्यानंतर अगदी साडेदहा अकराचा सुमार असला तरी शांततेच्या शोधात बाहेर पडावं. आजकाल सगळे रस्ते सुरक्षित नसतात. सागर तीरावरही गुंड भेटतात. रस्त्यात कुणी चाकू दाखवून खिसे रिकामे करायला लावू शकतो. तेव्हा थोडी सुरक्षित जागा शोधावी. कुठलीही, अगदी एखादा कट्टा, नाहीतर दुकानाच्या पायऱ्यासुद्धा चालतील. तिथे शांत बसावं. काही वेळानं आपल्याला शांततेचा आवाज ऐकू येऊ लागतो. दूर कुठेतरी कामगारांच्या भजनी मंडळाचं नामसंकीर्तन चालू असतं. बस, आणखी कसलाही आवाज ऐकू येत नाही. देवाच्या काठीला आवाज नसतो म्हणतात, पण बाजूने गस्तवाल्याची काठी आपटत जाते, तिला एक आवश्यक आवाज असतो. तिला एक आश्वासक आवाज असतो. ती संरक्षण करणारी काठी शांततेचा भंग करत नाही, शांततेला अधिक गहिरी करते. ख्रिश्चनांच्या सिमेट्रीत बसून पाहावं. समोर अवतीभोवती जमिनीतून बाहेर येऊ पाहणाऱ्या भूतांसारख्या पांढऱ्या शुभ्र स्मरणशिला उभ्या असतात. त्या जशा काही त्यांच्या तळात झोपलेल्या माणसांच्या शांतीच्या राखणदार. अशा ठिकाणी जिवंत माणसालाही शांत वाटतं. स्मशान शांतता म्हणतात तिच्यात काहीतरी वाईट घडून गेल्याची सूचना असते. त्या अर्थाची शांतता ख्रिश्चन सिमेट्रीत नसते. आपल्या स्मशानात म्हणावी तशी शांतताही नसते. आल्या गेल्याची वर्दळ आणि लाकडाचे व्यवहार करणाऱ्यांची बोल बोलाचाली. कुणीही येऊन बसावं यासाठी आपलं स्मशान तितकंसं उघड्यावर नसतं. खेडेगावात उघडी स्मशानं असतात, पण तिथे शांत जागांची शहरा शहरातल्यासारखी वानवाही नसते.
कधीतरी कधीतरी सवड काढून मुंबईजवळच्याच एखाद्या समुद्रगावी जावं. सार्वजनिक रजेच्या दिवशी नव्हे, मधल्याच एखाद्या वारी. सागरतीर सागरतीर मो मोकळा असतो. ओहोटी असली तर समुद्र त्रयस्थपणाने दूर उभा असतो आणि ओल्या वाळूतून बाळ बाळखेकडे तुरुतुरु चालत असतात. आणि ओल्या वाळूतून बाळखेकडे तुरुतुरु चालत असतात. अशावेळी कोरडी वाळू अंगाखाली घेऊन आकाश पांघरून पडावं. चारी दिशा मोकळ्या असतात, त्यामुळे एरवी क्वचित होणारी अवकाशाची जाणीव नव्याने होते. प्रकाशाच्या एखाद्याच ठिपक्याने जसा अंधार गडद करावा तसा एखाद्या समुद्रपक्षाने जाता जाता काढलेला चित्कार शांततेला अधिकच दाट करत जातो. भरती असेल तर मात्र पाण्यातच शिरावं. जाता येईल तेवढं आत जावं. थोडंफार पोहल्यासारखं करून पाण्याची पेहचान करून घ्यावी. मग खुशाल बिछान्यावर झोपल्यासारखं हात पाय सैल सोडून पाण्यावर झोपून जावं. माणसाचं लहान मूल होऊन जातं आणि पाणी त्याच्या पाण्याला अलगद वर उचलून झोके देत राहतं. आजूबाजूला भरतीच्या लाटांचा वाढत वाढत विखरून जाणारा आवाज वातावरण भरून राहिलेला असतो. पण शांततेला त्या आवाजाचं वावडं नसतं. आकाश आणि सागर यांच्या त्या असीम परिघामध्ये आपलं अस्तित्व इतकं लहान होऊन जातं की आपल्या समस्या, आपले रागलोभ, आपल्या आकांक्षा सारं काही अणुमात्र बनतं. अंधारलेल्या रात्री समुद्रावर यावं. पाणी आणि आकाश यांच्यातला भेद नाहीसा झालेला असतो. आपण अणुमात्रही शिल्लक राहत नाही, हरवूनच जातो. त्या किर्र शांततेने मात्र अंगावर काटा येतो. त्यातच ऐकू येणारी समुद्राची गाज, दूरवरून एखादं अदृश्य सैन्य आपल्याच रोखाने चालून येतंय असा भास होतो. पाहावं तिथे फक्त काळोखच दिसतो. आणि ही भयावह शांतता भंग व्हावी असं कितीही मनात आणलं तरी ते प्रत्यक्षात घडता घडत नाही. दुपारच्या वेळी बोटीचा प्रवास चाललेला असावा. उतारू झोपलेले, पेंगलेले किंवा डुलक्या खात असावेत. अशा वेळी आपण उठून डेकवर किंवा बोट लहान असल्यास तिच्या नाकावर जाऊन उभं राहावं. उन्हात चमचमणारं पाणी पाहात बोटीच्या कडेवर आपटणारा पाण्याचा एका लयीतला चुबुक चुबुक आवाज ऐकावा. हळूहळू ती शांततेची लय आपल्या अंगात भिनत जाते आणि आपल्याला स्वतःमध्येच खोलवर नेते. कधी गोव्यासारख्या एखाद्या रंगेल ठिकाणी जावं. चंद्रोदयाच्या वेळी सागरतीराजवळच्या खोप खोपटवजा बारमध्ये जाऊन बसावं. बाहेर वाळूतच टेबल खुर्च्या टाकलेल्या. कुठेतरी आहेत नाहीतसे मंद दिवे. खरा उजेड चांदण्याचाच. टेबला टेबलांवर माणसं आहेत, पण शब्द ऐकू येणार नाही अशा खालच्या सुरांत ती बोलतायत. फेणी घेऊन येणारा वेटर अत्यंत मर्यादशील. आपण काहीही न सांगता तो सारं यथासांग आणून ठेवतो. त्या निशब्दतेत हळूहळू तंद्री लागू लागते. ती नशा जितकी फेणीची तेवढीच शांततेची असते. बंगलोरसारख्या ठिकाणी एखादं हॉटेल भव्य प्रसादवजा असतं. एखादा जुना वाडाच घेऊन त्याचं हॉटेलात रूपांतर केलेलं असतं. दुपारच्या वेळी मधल्या डायनिंग हॉलमध्ये चीट पाखरू नसतं. फक्त आपण आणि आपल्याबरोबर एखादा जिवलग मित्र किंवा मैत्रीण. दोघांपैकी कोणीच बोलत नसतं. जुन्या शिसवी लाकडाच्या कमानदार खिडक्यांमधून बाहेरच्या बागेतल्या बहरलेल्या लॅबर्नकडे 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 त्याच्या मध्येच टपकन खाली पडणाऱ्या पिवळ्या फुलांकडे आपण पाहत असतो. पाहता पाहता पुन्हा नजर आत वळवतो. समोरच्या व्यक्तीशी नजरानजर होते. एखादा शब्द दिला घेतला जातो. पुन्हा दोघं गप्प. समंजस वेटर्स आपल्या अंगावरचे युनिफॉर्म्स आणि डोक्यांवरचे फेटे सावरत लांबवर उभे असतात. रेडिओग्रॅमवर एक शास्त्रीय चीज अगदी हलक्या स्वरात चालू असते. खाण्यापिण्याचं भानच राहत नाही. शांततेनेच पोट भरतं. शांततेनेच पोट भरतं. माणसामाणसांमधली गूढ अबोध नातीदेखील त्या शांततेतच प्रत्ययाला येतात.
एखादी शांतता मात्र नकोशी वाटते. शहराच्या एखाद्या कोपऱ्यातल्या भागात अंतरा अंतरावर जुनी फरशांची घरं असतात. जिना काळोखलेला. तो चढून गेल्यावर एक अतिप्रशस्त फ्लॅट, अस्ताव्यस्त पसरलेला दिवाणखाना, आत सहा सात लांबरुंद खोल्या, रंगीत काचांच्या खिडक्या, खिडक्यांमधून दिसणाऱ्या रस्त्यावर अजिबात वर्दळ नाही. लांबवर जाणारा म्युनिसिपाल्टीचा दिवा, सबंध घर जवळजवळ रिकामं. एका बेडरूममध्ये तेवढी एक गलितगात्र वृद्धा, पक्षाघाताने निकामी झालेली. तिची देखभाल करणारी दाई दारात नुसती पुतळ्यासारखी बसून मालकिणीच्या हुंकाराची वाट पाहते. तो हुंकारही तासातासाने येतो. मध्ये शांतता. कुठेतरी अडकून बसलेला एक काजवा एकटाच चिर्र चिर्र ओरडतोय. तो थांबला की पुन्हा शांतताच त्या घराला विळखा घालते. अशा ठिकाणी आपण कोलाहल विसरण्यासाठी शांततेचा शोध घेत नाही. शांतताच कोलाहलाची अहर्निश वाट पाहत स्तब्ध बसून असते. शांतताच कोलाहलाची अहर्निश वाट पाहत बसून असते. शांततेचा आवाज नावाची कथा समाप्त.